लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे, मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे.
भारत माता की, भारत माता की. आमचे मित्र माननीय पंकजजी बुटले यांनी मला या कार्यक्रमाला आमंत्रित केलेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद मानतो आणि उपस्थितांचे जे एवढ्या उकाड्यात बसलेले आहेत त्यांचेही धन्यवाद मानतो. आणि 2 मिनटं 5 मिनटं माझं जरा तुम्ही ऐकून घ्याल अशी आपणास विनंती करतो. हे जे स्वतंत्रता दिवस आम्ही मनवतो, तर आपण इथे एका छान जागेवर बसलेलो आहे, गार्डनमध्ये बसलेला आणि एक मार्गदर्शन ऐकतोय. पण तुम्ही थोडंसं बाहेर गेले, शहर भागात गेले किंवा अंबाझरी असेल, झिलपी असेल, इकडे या भागात गेले तर अनेक युवक हे तिकडे फिरायला जातात, अनेक युवक आनंद घेतात, अनेक युवक वाहन चालवताना भारत माता की जय, वंदे मातरम आणि अजून अनेक नारे लावत जातात. पण हे नारे लावत असताना ते ट्रिपल सीट, चौपल सीट वाहन चालवताना दिसतात, ते हो हल्ला करताना दिसतात, झिगझॅग चालवतात, स्टंटबाजी करताना दिसतात. आणि दर 15 ऑगस्टला ते काही कोणीतरी रस्ते अपघाताला कारणीभूत ठरत असतो किंवा कोणीतरी रस्ते अपघाताला बळी पडत असतो. आणि असा जो प्रकार आहे याच्यासाठी स्वतंत्रता मिळालेली नाही. या छोट्या छोट्या रस्ते अपघाताला ज्या कारणीभूत मानवी चुका आहे, या मानवी चुकीमुळे आपल्याला माहीत असेल दरवर्षी देशात 5 लाख रस्ते अपघात होतात, 1,80,000 लोकांचा मृत्यू होतो आणि 3.5 ते 4 लाख लोक गंभीर जखमी होतात आणि गंभीर जखमी होऊन ते दिव्यांग होत असतात. यामुळे कुणाच्या तरी कुटुंबावर दुःखाचं संकट कोसळत असतं. कुणाचा तरी परिवार सामाजिक, शैक्षणिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिकरित्या उद्ध्वस्त होत असतात. आणि हे फार चुकीची गोष्ट आहे, फार फार गंभीर बाब आहे. आणि हे रस्ते अपघाताला कारणीभूत ठरणारे लोक आणि रस्ते अपघातात बळी पडणारे लोक हे चंद्र सूर्यावरून आलेले नाही आहे, तर हे आपल्याच देशातले लोक आहेत, कोणत्या तरी राज्यातले लोक आहेत, आपल्या जिल्ह्यातले लोक असतील, आपल्या शहरातले लोक असतील, आपल्या वस्ती, कॉलनी, झोपडपट्टी, सोसायटी, संस्था, संघटना, शाळा, महाविद्यालय, कुठेतरी व्यवसाय करणारे, राहणारे असे लोक आहेत. आणि हेच लोक पायदळ चालतात, दुचाकी, तीन चाकी, चार चाकी, पाच चाकी, 14 चाकी वाहन चालवतात. ते बेधडक वाहन चालवतात. वाहन चालवताना सिग्नल तोडतात, वाहन चालवताना मद्यपान करून वाहन चालवतात, वाहन चालवताना वळताना इंडिकेटरचा वापर करत नाही. आणि या छोट्या छोट्या कारणांमुळे ते कधी रस्ते अपघातात बळी पडतात, तर कधी रस्ते अपघाताला कारणीभूत ठरत असतात. आणि म्हणून रस्ते अपघाताला नियंत्रण आणायचं असेल, नियंत्रणात आणायचं असेल, तर शासन करून करून काय करेल? तर शासन तुमच्यावर फाईन लावेल की असं करू नका, तसं करू नका, तसं नका करू. पण रस्ते अपघाताला बळी पडणारे किंवा कारणीभूत ठरणारे जे लोक आहेत ते तुमच्या आमच्या परिवारात राहतात. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून आमच्याच परिवारातल्या लोकांना वाहतूक नियमांबाबत जनजागृत केलं पाहिजे. तर आपल्याला मी खूप जास्त वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे बराच वेळ सकाळपासून आपण सगळे आलेला आहात, तर त्याच्यामुळे आपला वेळ घेऊन बोरियत नाही करणार मी. त्याच्या अगोदर मी एक अजून माहिती सांगतो. आपल्याकडे तरुण भारताच्या मीनल मॅडम आलेले आहे आणि हेमंत सालोडकर सर आलेले आहेत. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. ते पर्यावरणाशी संबंधित ते अभियान घेतलेलं आहे त्यांनी आणि प्रत्येक परिवारात तुळस लागली पाहिजे.
मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. रहा सुरक्षित, जगा सुरक्षित, रहा सुरक्षित, जगा सुरक्षित. दक्ष राहुनी चुका टाळुनी वेग असावा कमी. दक्ष राहुनी चुका टाळुनी वेग असावा कमी. घरी कुणीतरी वाट आपुली बघतो आहे. घरी कुणीतरी वाट आपुली बघतो आहे. रहा सुरक्षित, जगा सुरक्षित, रहा सुरक्षित, जगा सुरक्षित. स्वास्थ्य, शिक्षा, रोड सुरक्षा ध्येय घेऊनी. स्वास्थ्य, शिक्षा, रोड सुरक्षा ध्येय घेऊनी. नियमांच्या शिंपल्यात जीवांना जपतो आहे. नियमांच्या शिंपल्यात जीवांना जपतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे. मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे. मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. रहा सुरक्षित, जगा सुरक्षित, रहा सुरक्षित.
भारत
लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे. मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे. मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. रहा सुरक्षित, जगा सुरक्षित. रहा सुरक्षित, जगा सुरक्षित. दक्ष राहुनी चुका टाळुनी वेग असावा कमी. दक्ष राहुनी चुका टाळुनी वेग असावा कमी. घरी कुणीतरी वाट आपुली बघतो आहे. घरी कुणीतरी वाट आपुली बघतो आहे. रहा.